तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्र्याची माळ ही पडलेली आहे आणि ते निश्चित निश्चित झालेला आहे. उद्या साडेपाच वाजता जो आहे मुख्यमंत्र्यांचा शपथविधी त्या मुंबईमध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर त्यांच्या मुख्यमंत्र्याची पदाची घोषणा होताच छत्रपती संभाजीनगर भारतीय जनता पार्टीच्या बाजून पाहिलं आपण तर या ठिकाणी जोश करण्यात या ठिकाणी येत आहे. आपण जर पाहिलं तर जे आता भावी जे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांचे कटआउट या ठिकाणी लावण्यात आलेले आहे आणि हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय या कार्यालयासमोर लाडक्या बहिणींच्या वतीने या ठिकाणी एक जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. पेढे वाटून या ठिकाणी जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. पाहिलं तर या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झाले. काय तुम्ही आज तुम्ही जल्लोष साजरा करताय, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनतायत?
तिसऱ्यांदा आज आम्ही याच्यासाठी जल्लोष साजरा करत आहोत की सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ देवाभाऊ यांचं नाव आज मुख्यमंत्री पदासाठी घोषित झालेलं आहे. फक्त बहिणींचाच आशीर्वाद देवाभाऊंच्या पाठीमागे नाही तर सर्व महाराष्ट्रातील जनतेचा, संत महंतांचा, थोर मोठ्यांचा आशीर्वाद हा देवाभाऊंच्या पाठीशी आहे. आज आम्हाला खूप आनंद होत आहे या गोष्टीचा.
एक आनंद दिसतोय, कारण की आपण जर पाहिलं तर तिकडे म्हणजे शिवसेने सुद्धा दावा केला होता की मुख्यमंत्री, पण आता देवेंद्र फडणवीस यांना ते मिळालेले निश्चित झालेलं आहे.
निश्चितच आम्हाला आज याच कारणामुळे खूप आनंद होत आहे आणि मुख्य म्हणजे महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रात विराजमान होणार आहे आणि महाराष्ट्राला एका प्रगतीच्या पथावर घेऊन जाणार आहे.
लाडके बहिणीचं तुम्ही घोषणा देताय, काय वाटतं की मोठं तुम्हाला या ठिकाणी पुन्हा देवेंद्र फडणवीस आपल्याला मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळणार आहे?
देवेंद्र फडणवीस साहेबांनी तसं कामच केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रात फिरून त्यांनी पक्षाचा आणि महायुतीचा प्रचार केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळं आज महायुतीचं सरकार निवडून आलेलं आहे आणि सगळ्या बहिणींचा त्यांना आशीर्वाद आहे म्हणून ते निवडून आलेले आहे.
तुम्ही काय सांगाल?
मी हे सांगेन की देवेंद्र भाऊ सारखा नेता दुसरा महाराष्ट्राला भेटणार नाही. ते सब प्रत्येक बहिणीच्या मागं असतात आणि ते आपल्या बहिणीच्या संरक्षणासाठी पण उभे असतात. प्रत्येक बहिणीच्या संरक्षणासाठी ते उभे असतात, म्हणून लाडक्या बहिणीची साथ त्यांना भरभरून मिळालेली आहे.
लाडक्या बहिणीची साथ मिळाली, काय सांगाल?
एकच भाऊ, एकच भाऊ.
देवाभाऊंनी जे म्हणजे अ, पा- पा- अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाचं फळ त्यांना भेटलेलं आहे आणि देवाभाऊ सारखे भाऊ आमच्या पाठीशी उभा असताना आम्हाला कशाचीच म्हणजे आम्ही खूप आनंदी आहोत देवाभाऊमुळे.
निश्चित आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक आनंद उत्सव आहे लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर सध्या पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर उद्या साडेपाच वाजता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्र्यांचा श-, शपथ घेणार आहे आणि पूर्ण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे असणार आहे. त्याचा जल्लोष सध्या पूर्ण राज्यभरामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.